बाजरी ज्वारी पिकाआड गांजाची लागवड, शिरपूरच्या शेतकऱ्याची करामत पाहून पोलीसही चक्रावले, कोट्यवधींचा गांजा जप्त. शिरपूर पोलीस दलाने अंमली पदार्थाच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान गावाच्या परिसरात तब्बल 3 एकर क्षेत्रावर गांजाची शेती उखडून फेकण्यात धुळे एलसीबी आणि सांगवी पोलिसांना यश आले आहे. प्राथमिक माहितीनुसार पकडलेल्या ओल्या आणि सुक्या गांजाची किंमत कोट्यवधी आहे. शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या रेकली या पाणी धरणाच्या वाहत्या पाण्यालगत आणि अन्य 3 ठिकाणी गांजाची शेती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि सांगवी पोलिसांनी संयुक्तरित्या छापा टाकला. यावेळी बाजरी ज्वारी पिकाच्या आड गांजाची लागवड आढळून आली. सुमारे 2 ते 3 एकर क्षेत्रात 5 ते 7 फूट उंचीचे गांजाची झाडे आढळली. शिवाय एका झोपडीतूनही सुकवलेला 100 ते 120 किलो वजनाचा कोरडा गांजा देखील यावेळी मिळून आला. काही महिन्यापूर्वी याच परिसरात आंतरपीक म्हणून गांजाच्या शेतीवर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस पथकाने छापा टाकून तब्बल 721 किलो 400 ग्रॅम वजनाचा 3 कोटी 10 हजार रुपये किमतीचा ओला गांजा जप्त केला होता. त्यावेळी ही कारवाई आजपर्यंतची जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई असल्याचे दिसून आले होते. मात्र आता याच परिसरात केलेल्या या कारवाईमुळे शेतात गांजा पिकवण्याचे शेतकऱ्यांचे पुन्हा धाडस झाल्याचे दिसून आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे PI Dattatray Shinde, PI Shriram Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असल्याची माहिती देखील पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या STARTV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, STARTV9, Shirpur, Dhule.